नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आज दिनांक 24 एप्रिल 2019ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. वेतन प्रणालीबाबतचं हे परिपत्रक आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, सध्या जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर अशा प्रकारे क्लिक करून समोर बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी वेतन प्रणालीबाबत. हे 24 एप्रिल 2019ला म्हणजे आज हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी माहिती प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई दक्षिण उत्तर पश्चिम प्रशासन अधिकारी शिक्षण प्रमुख मनपा आणि नगरपालिका सर्व. तर बघा, विषय शालार्थ प्रणालीबाबत. जानेवारी 2018पासून काही तांत्रिक अडचणीमुळे शालार्थ प्रणालीचे काम बंद होते. शालार्थ प्रणाली पूर्ववत सुरू करण्याचे काम महा ITकडे सोपवण्यात आले असून शालार्थ प्रणालीमधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. सध्या शालार्थ प्रणालीमध्ये ऑगस्ट 2017मधील माहिती उपलब्ध आहे. ऑगस्ट 2017पासून ते एप्रिल 2019पर्यंतच्या कालावधीत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये बदल झालेले आहेत. काही शिक्षकांच्या इतर शाळांमध्ये बदल्या झाल्या आहेत, तर काही शिक्षकांची सेवानिवृत्ती अथवा इतर कारणांमुळे सेवा समाप्त झाली आहे. नुकताच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये बदल करणे आवश्यक आहे. तत्पूर्वी शालार्थ प्रणालीमध्ये सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहाव्या वेतन आयोगामध्ये घेतलेल्या शेवटच्या वेतन देयकाचा तपशील भरणे गरजेचे आहे. शालार्थ प्रणालीमध्ये हा तपशील भरण्यापूर्वी प्रत्येक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शालार्थ प्रणालीमधील सध्याची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, शालार्थ प्रणालीमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अटॅच डिटॅच करणे तसेच सेवानिवृत्त अथवा इतर कारणांमुळे सेवा समाप्त झालेल्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस एंड करणे या बाबी पूर्ण करण्यासाठी सर्व जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापकांच्या शाळांसाठी शालार्थ प्रणाली सुरू करण्यात येत आहे. ही कार्यवाही पूर्ण करताना खालील सूचनांना काटेकोरपणे अवलंब करण्यात यावा. बघा, या ठिकाणी सूचना कशा प्रकारे आहे. नंबर 1, कर्मचारी अटॅच डिटॅच करणे तसेच सेवानिवृत्त अथवा इतर कारणांमुळे सेवा समाप्त झालेल्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस एंड करणे यासाठी वेबसाईट दिलेली आहे. URL उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे काम फक्त इंटरनेट एक्सप्लोरर या ब्राउझरमधून करायचे आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा बघा, कर्मचारी अटॅच डिटॅच करणे तसेच सर्व्हिस एंड करणे ही कार्यवाही अंतिम करण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये पुढीलप्रमाणे व्यवस्थापनीय स्तर आहेत. या ठिकाणी स्तर दिलेले आहेत. त्यानंतर संबंधित शाळेकडून त्यांच्याकडील कर्मचारी अटॅच डिटॅच सर्व्हिस एंडची कार्यवाही केल्यानंतर ती अंतिम करण्यासाठी वरीलप्रमाणे शाळा व्यवस्थापनानुसार पुढील स्तरावर फॉरवर्ड करण्यात येईल. संबंधित DDO यांनी त्यांच्या स्तरावर आवश्यक पडताळणी करूनच या बाबी अंतिम कराव्यात. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा, सध्या शालार्थ प्रणालीमध्ये केवळ कर्मचारी अटॅच डिटॅच व सर्व्हिस एंड हीच कार्यवाही प्राधान्याने पूर्ण करायची आहे. शालार्थ प्रणालीमधील इतर कोणतेही टॅब्स कार्यान्वित केलेले नाहीत. त्यामुळे कर्मचारी अटॅच डिटॅच सर्व्हिस एंड या व्यतिरिक्त शालार्थ प्रणालीमध्ये इतर कोणतीही कार्यवाही करू नये. त्यानंतर बघा, चौथा मुद्दा, कोणत्याही परिस्थितीत शालार्थ प्रणालीमध्ये सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस एंड करण्यात येऊ नये. ऑगस्ट 2017 ते एप्रिल 2019 या कालावधीतील सेवानिवृत्त, स्वेच्छा सेवानिवृत्त, निधन झालेले अथवा अन्य कारणाने सेवा समाप्त झालेले कर्मचाऱ्यांचीच सर्व्हिस एंड योग्य त्या कारणासह करावयाची आहे. कर्मचाऱ्यांची सर्व्हिस एंड करण्याची कार्यवाही ही व्यवस्थापनीय संबंधित DDO स्तरावरून अंतिम केली जाणार आहे. कार्यरत कर्मचाऱ्याची सर्व्हिस एंड केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित DDO हे शिस्तभंगाच्या कार्यवाहीस पात्र राहतील याची नोंद घ्यावी. त्यानंतर पाचवा मुद्दा बघा, शालार्थ प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांची अटॅच डिटॅचची कार्यवाही अत्यंत काळजीपूर्वक करावी. यामध्ये प्रथम प्रत्येक व्यवस्थापनाच्या शाळांची त्यांच्याकडील कोणते कर्मचारी सध्या अन्य शाळेत कार्यरत आहेत याची माहिती काढून प्रथम संबंधित कर्मचारी शालार्थ प्रणालीमधून डिटॅच करावेत. त्यानंतर सध्या त्या त्या शाळेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना शालार्थ प्रणालीमधून अटॅच करण्यात यावे. ही कार्यवाही करताना अन्य शाळेत बदलून गेलेले कर्मचारीच डिटॅच करण्यात यावेत, तसेच सध्या संबंधित शाळेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनाच त्या त्या शाळेमध्ये अटॅच करण्यात यावे. कर्मचारी अटॅच डिटॅच करण्याची कार्यवाही देखील संबंधित व्यवस्थापनाच्या DDO स्तरावरून अंतिम करण्यात येणार आहे. ही कार्यवाही अंतिम करण्यापूर्वी संबंधित DDO यांनी त्यांच्या स्तरावर त्या त्या व्यवस्थापनांच्या शाळांमधील योग्य कर्मचारी अटॅच डिटॅच केला असल्याची खात्री करणे आवश्यक राहील. त्यानंतर सहावा मुद्दा बघा. शासन निर्णय क्रमांक शालार्थ 1118 प्रक 3018 TNT 3 दिनांक 20 मार्च 2019 नुसार शालार्थ प्रणालीतील नवीन नाव समाविष्ट करण्यासाठी शासन निर्णय दिनांक 28/2/2018 अन्वये गठीत केलेले विशेष कृती दल संपुष्टात आणण्यात आले आहे. या शासन निर्णयानुसार आता शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतेबाबत याच विभागातील विभागीय शिक्षण उपसंचालक हे शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेतील. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतेबाबत संबंधित विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ हे शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेतील. पवित्र प्रणालीमध्ये नियुक्त होणाऱ्या शिक्षकाचे नाव संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी व शिक्षण निरीक्षक प्राथमिक व माध्यमिक हे शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करतील. या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये आवश्यक बदल करण्याचे काम सुरू आहे. महाआयटीकडून आवश्यक ते बदल करण्यात आल्यानंतर खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमधील नवीन शिक्षक संबंधित स्तरावरून शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करणे, नवीन पद समाविष्ट करणे, नवीन शाळा समाविष्ट करणे इत्यादी सुविधा उपलब्ध होतील. त्याबाबत सर्व संबंधितांना स्वतंत्र पत्रान्वये कळविण्यात येईल. त्यानंतर सातवा मुद्दा बघा, सर्व जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील कर्मचाऱ्यांची शालार्थ प्रणालीतील माहिती अद्ययावत करण्यासाठी दिनांक 30 एप्रिल 2019 हा अंतिम दिनांक राहील. या मुदतीत सर्व स्थानिक स्वराज्य व्यवस्थापनांच्या शाळा तसेच संबंधित DDO यांनी सदर कार्यवाही पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर आठवा मुद्दा बघा, सर्व जिल्ह्यातील खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांची सध्या शालार्थ प्रणालीमध्ये असलेल्या त्यांच्या कर्मचाऱ्यांची अटॅच डिटॅच सर्व्हिस एंड संदर्भातील कार्यवाही प्राधान्याने पूर्ण करायची आहे. त्यानंतर नववा मुद्दा बघा, सदर कार्यवाही पूर्ण करताना काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास याबाबत सविस्तरपणे shalarth@gmail.com येथे ईमेल याद्वारे कळवण्यात यावे. त्यानंतर शेवटचा मुद्दा बघा, शालार्थ प्रणालीमध्ये कर्मचारी अटॅच डिटॅच सर्व्हिस एंडची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर प्रायोगिक तत्वावर काही जिल्ह्यांमध्ये पुढील टप्प्यातील कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. तत्पूर्वी उपरोक्त नमूद केल्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये संबंधित सर्व शिक्षकांची माहिती विहित मुदतीस अद्ययावत करण्यात यावी. तर या ठिकाणी स्वाक्षरी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शालार्थ प्रणालीबाबत हे परिपत्रक 24 एप्रिल 2019ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. याविषयी आपण माहिती बघितली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.